नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस, वार आजचा शुक्रवार आहे. सकाळचे वाजले आता दहा. आपण आहोत pimpalgoanbaswant बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचा लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक परिस्थिती जर बघितली तर आवक परिस्थिती मापात सातशे आठशे नागांमध्ये आजची पण बाजारभाव परिस ए बाजारभाव म्हणतो आवक परिस्थिती. मित्रांनो, बाजारभाव परिस्थिती कशी, कालच्या तुलनेत आजच्या तुलनेत काय बदल पडलाय व्हिडिओमध्ये बघा. ट्रॅक्टर आणि पिकअपचे दोन्ही पण बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, चॅनलवरती जर अजून पण सबस्क्राईब केलं नसेल आणि मित्रांनो व्हिडिओ बघता पण तुम्ही लाईक करत नाही, कमेंट करत जा. तुमच्या काही प्रॉब्लेम असेल, तुम्हाला कोणते बाजारभाव अपेक्षित आहे ते पण कळवा मित्रांनो. आपण त्यामार्फत तुम्हाला बाजारभाव दाखवण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक क्वालिटीचा बाजारभाव जो असतो तो बघायला मिळणार आहे. चॅनलला कनेक्ट राहा फार्मासेटला. मी karannikhade तुम्हाला दररोज बाजारभाव अपडेट देत राहतो. आपला फेसबुकवरती पण चॅनल आहे, इन्स्टावरती पण पेज आहे आणि यूट्यूबला पण चॅनल मित्रांनो. तर सगळीकडे सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद. कांदा दादा आपला गणूरचा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. काय भाव झाला आज?
तेरा एकसष्ट.
तेराशे एकसष्ट रुपये. ठीक आहे, तेरा एकसष्ट रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता. किती टक्के कांदा शिल्लक आहे माऊली?
अजून आहे पाच सहा.
अजून पाच सहा ट्रॅक्टर. परवडतं का या भावात? परवडतं?
परवडतच नाही.
चालू कधी झाले? जेव्हा बाजारभाव थोडे बरे होते चालू होले,
पण दोन अडीच महिन्यापासून. पण मग बारा तेरा चौदा जात.
याच रेंजमध्ये चालू आहे. ठीक आहे, चालेल चालेल. तेरा, ठीक आहे, तेराशे एकाहत्तर रुपये गेलाय मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता, साईज याची पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव शेलू आहे का दादा? आपला किती गेला दादा? बारा ऐंशी रुपये. ठीक आहे, बारा ऐंशी रुपये. मोठा मीडियम याच्यामध्ये, क्वालिटी ॲव्हरेज क्वालिटीमध्ये बाराशे ऐंशी रुपये. शेलूच का? पाच सर काय काय भाव गेला? तेरा ठीक आहे, तेराशे सत्तर रुपये गेला.
सत्तर.
क्वालिटी चांगली, गुलाबी कलरमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. साईज पन्नास पंचावन्न प्लस. शेलू का काका? बर. कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी ॲव्हरेज क्वालिटीमध्ये. काय भाव गेला डोकले साहेब?
बाराशे रुपये.
बाराशे गेला. ठीक. काय परिस्थिती वाटती, वाढेल का नाही काय?
अपडाऊन आहे, अपडाऊन आहे.
हे स्थिर नाही मार्केट.
स्थिर नाही मार्केट.
ठीक आहे, चालेल चालेल. भोयगावचे ना दादा?
साठ रुपये.
तीनशे एकसष्ट रुपये खादे मित्रांनो. कुठले काका?
शिंदा.
शिंदे बायळे.
हो, शिंदा.
बाराशे रुपये. ठीक, बाराशेचा बाराशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी. कुठले भाऊ?
वर्टांचे ना दादा.
बर बर दादा. भाव अकराशे नव्वद रुपये. ठीक आहे. गोरठण ना? किती गेले हो दादा? तेरा एक्कावन्न. कुठला कांदा आपला? तांगडी. ठीक आहे, साडे तेराशे रुपये. किती गेले का? तेराशे रुपये. पूर्ण तेराशे झाला का? तेराशे रुपये गेलाय मित्रांनो. साईज याची पन्नास प्लस साईज येईल कांद्याची. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये. खेळतरी का? तीनशे चौदा रुपये रिजेक्शन खात. ठीक आहे. कांदे संपले काय? बर, बघू शकता नऊशे सत्तर रुपये. ठीक. कुठले दादा? रानवर. ही पण गोल्टी मित्रांनो, क्वालिटी चांगली याची पण क्वालिटी बघू शकता गोल्टीची, मीडियम साईज मध्येच. काय आठशे गेली काका? गाव कोणतं? दोडा. काय गेलो दादा?
तेरा एकाहत्तर. कुठला कांदा आपला? उर्दूळ. ठीक आहे, तेराशे एकाहत्तर रुपये. कलर क्वालिटी बघू शकता मित्रांनो, उर्दूळ. काय बघले काका?
चौदाशे तीस काय म्हणलं ना?
चौदा तीस, एक हजार चारशे तीस रुपये, one thousand four hundred thirty rupees. Quality colour quality बघू शकता. साईज यायचे पंचावन्न प्लस साईज. गाव कोणतं काका आपलं? उर्दूळ. साडे तेराशे रुपये. उर्दूळच का? ॲव्हरेज क्वालिटी साडे तेराशे रुपये. क्वालिटी बघू शकता. किती गेले हो पाटील? तेरा पंचेचाळीस रुपये. उर्दूळ का दादा? ठीक आहे, तेराशे पंचेचाळीस. काय बघायला काका?
तेराशे चार.
तेराशे चार रुपये. ॲव्हरेज क्वालिटी, मोठ्या मीडियम कांदा मिक्स याच्यामध्ये तेराशे चार रुपये झाला. गाव उर्दूळ. किती गेला भाऊ? चौदाशे एकाहत्तर रुपये. गाव कोणतं आपलं? उर्दूळ. ठीक आहे, सुपर क्वालिटी, क्वालिटी बघू शकता. चौदा एकाहत्तर रुपये. काय भाव गेला? काय भाव गेला? काय भाव गेला?
अकराशे एक्कावन्न.
बरं, साडे अकराशे रुपये गेला मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. माऊली किती गेला आज आपला? चौदाशे एक. काल वात किती गेला?
काल पंधराशे.
ठीक आहे, आज कमी गेला बुवा.
आज काय झालं काय माहिती, काहीतरी झालंच आज.
बरं ठीक आहे, चालतंय. उर्दूळ. बर दादा, तेराशे चौदा रुपये. हा पण मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटीचे तेराशे चौदा रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज क्वालिटी. गाव उर्दूळ. काय गेला दादा?
बाराशे सोळा.
बारा सोळा. उर्दूळ कोणतं? पिंपळत. ठीक. माऊली काय भाव गेले आज?
कातरणी. पंधरा चाळीस.
पंधराशे चाळीस रुपये. काल होते का नाही?
मग होतो ना.
काल किती गेला होता?
चौदाशे.
बरं, आज चांगले गेला का?
हो.
ठीक. काका काय भाव गेले? सतराशे रुपये. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, साईज क्वालिटी याची सगळी साठ प्लस साईज आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता, डबल पत्ती गोळा मारली नुसतं गोळा हा ना.
सत्तर सत्तर प्लस अकरा.
ठीक आहे, सतराशे सतरा रुपये. गाव विसापूर. ठीक आहे, विसापूरचा कांदा मित्रांनो सतराशे सतरा रुपये. कोणतं बियाण्याचं आहे काका हे? नारळीचं आहे का? चाळीस. चौदाशे चाळीस रुपये. याच्यात मोठा मीडियम आहे कांदा, क्वालिटी बघू शकता. साईज मोठा मीडियम साईज आहे. कुठले दादा?
विसापूर.
विसापूरचे. ठीक. किती गेले हो दादा?
तेरा चौदा.
तेरा चौदा. गाव कुठले कांदे? तालुका साक्री तालुका. किती टक्के माल शिल्लक राहिला तिकडे? शेवट आहे का? काय अजून झाले? बर, गेले का ग?
पंधरा पंचवीस.
पंधराशे पंचवीस रुपये, सव्वा पंधरा रुपये. गोळा साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. पंधराशे पंचवीस रुपये. कुठले काका कांदे? कातरणीचे. ठीक. काय बघ गेले दादा?
चौदाशे बत्तीस.
चौदा बत्तीस. गाव वाघाडे, तालुका नंदुरबार तालुक्याचा.
वाघाडे. नंदुरबार.
किती टक्के माल राहिला दादा? किती माल तिकडे अजून?
अजून भरपूर माल आहे आता, अजून नवीन चालू होतोय माल.
परत चालू होतील नवे नंतरचे. रांगडे कांदे का?
रांगडी नाही, लाल मध्ये चालू.
बर ठीक. किती गेले दादा?
चौदाशे सत्तर.
चौदाशे सत्तर रुपये. गाव? ठीक आहे, चौदाशे सत्तर, एक हजार चारशे सत्तर रुपये. साईज आहे जी प- पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची. कुठले दादा कांदे आपले?
साखरी.
साखरी. किती गेला हो दादा?
सोळाशे.
सोळाशे एक रुपये. सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे आपले?
वडगाव पंगू,
वडगाव पंगू, तालुका?
तालुका चांदवड.
ठीक, सोळाशे एक रुपये. त्या मानाने कमीच गेला.
नारळ बियाणं कमीच गेला.
बर, याच्या आधी आणलं होतं की?
हो, आणलं होतं ना.
काय भाव जायचे तेव्हा?
सतराशे एक गेला तो मंगळवारी.
ठीक, कधी? बर, ठीक. किती गेला भाऊ?
अकरा एकावन्न, अकराशे एकावन्न.
अकरा एक्कावन्न रुपये, साडे अकराशे रुपये. ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, गोल्टा मिक्स आहे थोडा कांद्यामध्ये. कुठले भाऊ?
निजामपूर उमराडी.
अजून संपले नाही तिकडे?
हा, चालू आहे थोडे थोडे, कमी झाला आता माल.
थोडे थोडे. ठीक, तिकडचा माल कमी झाला.
हा, कमी झाला.
किती गेले काका? काय भाव गेले? चौदा पंच्याहत्तर रुपये. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, ड्राय माल एक साईज मध्ये, क्वालिटी बघू शकता. पावणे पंधरा रुपये. गाव सिंध का? karannikhade. कुठले काका? कोणतं बियाणं आहे आपले? ठीक आहे, चालेल. दादा
बाराशे.
बाराशे. कुठले दादा कांदे आपले? ठीक. काय गेले दादा गोल्टी? सहाशे एक रुपये.
सहाशे.
गाव
बंधारपाडा.
बंदरपाडा. किती गेले काका? चौदाशे सत्तर रुपये, एक हजार चारशे सत्तर. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज चांगली कांद्याला. कुठले माऊली कांदे आपले? सोमठाणा. किती गेले दादा? सतराशे एक रुपये. हा पण सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, एक हजार सातशे एक रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं दादा आपलं? तालुका येवला. कातरणी शेजारी. ठीक. कोणतं बियाणं आहे? किती गेले दादा?
हे गेले सोळाशे पंचावन्न.
सोळा पंचावन्न रुपये. कातरणीचेच आहे का?
नाही, आंतरवेली येवला.
ठीक आहे. आंतरवेली येवला. हा कोणतं बियाणं आहे आपलं?
हे घरचंच आहे.
किती टक्के माल आहे अजून?
नाही, पन्नास एक टक्के.
आत्ता चालू होईल भाऊ. किती गेले हो दादा?
सोळा सोळा.
सोळाशे सोळा रुपये. कातरणी का? डबल पत्ती कातरणी, डार्क कलर मध्ये क्वालिटी बघू शकता मित्रांनो कातरणी. ठीक आहे. नारळीचा आहे का डबल पत्तीच? किती गेले हो भाऊ?
चौदा एकाहत्तर.
चौदाशे एकाहत्तर रुपये. मोठा मीडियम कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, चौदाशे एकाहत्तर रुपये. गाव दरसवाडी.
दरसवाडी.
किती गेले दादा?
ती गोल्टी गेली ना सहाशे नव्वद गेली.
सहाशे नव्वद रुपये. गोल्टी मित्रांनो सहाशे नव्वद रुपये. कुठले आपण?
तुमचं चॅनल परत दरसवाडी फार्म असेल ना?
बरं, धन्यवाद. हो, चालेल चालेल. हा, बाराशे बाराशे रुपये गेलाय मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा? गाव शडवेल कोट. सातशे तीस रुपये गोल्टी आहे, सातशे तीस रुपये जाईल. कुठली गोल्टी आपली? तांगडी. काय गेली खाद? अडीचशे रुपये खाद आहे, अडीचशे. काय गेलो दादा?
हे बाराशे अडतीस.
बारा अडतीस रुपये कांदा आहे मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी मध्ये क्वालिटी बघू शकता, बाराशे अडतीस रुपये. कुठले काका?
शेडवेल कोण.
शटवेलचे. किती टक्के कांदा शिल्लक आहे अजून तिकडे?
आता
शेवट झाले. ठीक.
बाराशे एक्क्याण्णव.
काय केलं हो दादा?
बाराशे एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव. कुठला कांदा आपला? शेडवेलचाच मित्रांनो. बारा एक्क्याण्णव, तेराशेला नऊ नऊ रुपये कमी. शेडवेल कोरडे केले दादा.
बाराशे चोपन्न.
बाराशे चोपन्न रुपये ॲव्हरेज क्वालिटीचं मित्रांनो, बाराशे चोपन्न रुपये, एक हजार दोनशे चोपन्न रुपये. कुठले?
छडवेल.
किती गेले भाऊ? उन्हाळे का लाले? लालचाचे का?
गुलाबी गुलाबी.
बर, अकराशे एक्क्याऐंशी रुपये. गाव?
पेटले.
तालुका? साक्री. तेराशे पंचवीस रुपये. क्वालिटी ॲव्हरेज क्वालिटी, साईज चांगली कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. तेराशे पंचवीस रुपये. कुठले दादा? ठीक.
तेराशे
तेरा आठ, तेराशे आठ रुपये गेलाय मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये तेराशे आठ रुपये. कुठले कांदे आपले?
सिन्नर.
सिन्नर. ठीक, ओके.
हो, दातली.
साडे पंधरा, एक हजार पाचशे पन्नास रुपये. क्वालिटी बघू शकता, एक साईज मध्ये डबल पत्ती कांदा आहे. कुठले दादा कांदे आपले? कातरणी. ओके. अकराशे पंच्याहत्तर रुपये, पावणे बारा रुपये झालाय. क्वालिटी ॲव्हरेज क्वालिटी मध्ये. कुठले दादा कांदे आपले?
पिंपळणार.
पिंपळणारे. काय गेला हाय कोणी? अकरा पंच्याहत्तर रुपये. ठीक आहे, पावणे बारा रुपये. कुठले दादा कांदे आपले? चौदा ऐंशी, पंधराला वीस रुपये कमी मित्रांनो. सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये आपण क्वालिटी बघू शकता. साईज आहे पन्नास प्लस साईज येईल, पन्नास पंचावन्न प्लस. कुठले काका कांदे? तळेगाव. काय भाव गेला दादा?
चौदाशे चौदा.
चौदा चौदा. उर्दूळ का? ठीक आहे, उर्दूचा कांदा आहे, चौदाशे चौदा रुपये. किती गेला हो माऊली? काय गेला?
हा चौदा एकावन्न.
चौदा एक्कावन्न रुपये. मोठा मीडियम. गाव? उर्दूळ. आपलं किती गेला? हाच आहे का? हा किती गेला दादा? सोळाशे चार रुपये, एक हजार सहाशे चार. गोळा माल आहे मित्रांनो सगळा. क्वालिटी बघू शकता, सोळाशे चार रुपये. कुठला कांदा काका आपण? कातरणी. नारळी का? तेरा एक्केचाळीस.
एक्केचाळीस.
कुठले दादा? उर्दूळ. ठीक, तेराशे एक्केचाळीस. काय गेले काका?
चौदा एक्क्याण्णव.
चौदाशे एक्क्याण्णव रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, चौदा एक्क्याण्णव, पन्नास पंचावन्न साईज. गाव? उर्दूळचेच सगळे. तेराशे गेला का? ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, मीडियम साईज मध्ये तेराशे रुपये झाला. कुठले? उर्दूळच का? उर्दूळ का? तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सरासरी जर बाजार बघायला मिळाले तर बाराशे रुपयापासून तर चौदाशे रुपयापर्यंत सरासरी कांदा बाजार आपल्याला सध्याचे बाजारभाव जे आहे ॲव्हरेज क्वालिटी बघायला मिळत आहे. सुपर क्वालिटीमध्ये जे हायेस्ट क्वालिटी मित्रांनो सतराशे साडेसतराशे रुपयेपर्यंत आपल्याला बघायला मिळाली. त्यानंतर गोल्टीचे बाजारभाव मित्रांनो सहाशे सातशे रुपयापासून तर आठशे नऊशे रुपयेपर्यंत गोल्टी पण आपल्याला आज बघायला मिळाली. तुमच्याकडील कांदा बाजारभाव परिस्थिती कशी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.